नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात भीषण स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींवर जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा स्फोट दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. स्फोटानंतर मुंबई, पुणे आणि इतर प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. तपास यंत्रणांना स्फोटस्थळाजवळील CCTV footage हाती लागले असून त्यात एक मास्क घातलेला व्यक्ती i20 car घेऊन गर्दीतून जाताना दिसत आहे. प्राथमिक तपासात हीच कार स्फोटात वापरली गेल्याची शंका आहे. या फुटेजमधील व्यक्तीचा दहशतवादी मोहम्मद उमर असा संशय व्यक्त करण्यात आला आहे. मात्र याबाबत अजून अधिकृत पुष्टी झालेली नाही. राष्ट्रीय तपास संस्था आणि दिल्ली पोलीस स्पेशल सेल यांनी या प्रकरणाचा तपास हाती घेतला असून या हल्ल्यामागे कोणता गट सक्रिय आहे याबाबत शोध सुरू आहे. या हल्ल्यामागे कोणता गट सक्रिय आहे याबाबत शोध सुरू आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राजधानीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळील लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ सोमवारी सायंकाळी एका कारमध्ये झालेल्या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी झाले आहेत. स्फोटानंतर कारने पेट घेतला आणि आसपास उभ्या असलेल्या अनेक वाहनांनाही आग लागली. मेट्रो स्टेशनच्या गेटची आणि परिसरातील दुकानांच्या काचाही फुटल्या. या घटनेनंतर दिल्ली, मुंबई, हरियाणा, उत्तर प्रदेश आदी ठिकाणी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी स्फोटाचा सखोल तपास करण्याचे आदेश दिले असून हा दहशतवादी हल्ला होता की वाहनांच्या इंधनामुळे झालेला अपघाती स्फोट हे स्पष्ट करण्यासाठी सर्व शक्य कोन तपासले जात आहेत. 2 संशयितांची नावं समोर आली आहेत. मोहम्मद उमर आणि तारिक. स्फोटासाठी वापरलेली i20 car तारिकच्या नावावर नोंदणीकृत होती. मोहम्मद उमरने कार चालवत नेऊन आत्मघाती हल्ला केला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. स्फोटात तोही ठार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी UAPA अंतर्गत गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. दिल्लीतील स्फोटानंतर मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांमध्ये सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई पोलिसांनी हाय अलर्ट जारी केला आहे. शहरातील सर्व प्रमुख ठिकाणांवर पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. विशेषतः मुंबई CSMT परिसरात आणि इतर गर्दीच्या भागांमध्ये पोलिसांनी सुरक्षा कडेकोट केली आहे. रेल्वे स्थानकांवर तपासणी सुरू असून प्रवाशांच्या वस्तू आणि ओळखपत्रांची पडताळणी केली जात आहे. संशयित व्यक्तीवर पोलिसांचे विशेष लक्ष आहे. पोलिसांच्या पथकांनी शहरभर सतत गस्त घालण्यास सुरुवात केली आहे, जेणेकरून कोणतीही संशयास्पद हालचाल लक्षात येताच त्वरित कारवाई करता येईल. मुंबई आणि पुण्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि संशयास्पद हालचालींची माहिती लगेच पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केले की काँग्रेस कुठल्याही परिस्थितीत मनसेसोबत गठबंधन करणार नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महापालिका निवडणुकांसाठी काँग्रेस स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्ष एकत्र आले तरी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याचा उद्देशानेच असेल तर काँग्रेसला काही हरकत नाही. मनसेकडून काँग्रेस या भूमिकेवर काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जालन्यातील जाहीर सभेत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण यावर भाष्य केले. ते म्हणाले, आज धर्म नव्हे तर ओबीसींचे हक्क धोक्यात आहेत आणि आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसींचा राजकीय संघर्ष आवश्यक आहे. त्यांनी आरोप केला की मुंबईत ठिय्या आंदोलन करणाऱ्या जरांगे यांच्या मागणीला काही आमदार भेटले, ज्यामध्ये काँग्रेस, बीजेपी, शिंदे गट, राष्ट्रवादीचे सुमारे 190 आमदार सहभागी होते. हेच आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जरांगे काय म्हणत आहेत ते ऐकण्याचा सल्ला दिल्यामुळे कुणबी समाजासाठी GR निघाला असा आरोप त्यांनी केला आहे.
180 मराठा समाजातून जे आमदार होते त्यांनी असणारा देवेंद्र फडणवीस यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसने असताना GR काढला, अशी असताना परिस्थिती.
पुण्यातील कोरेगाव पार्क येथील 1800 कोटी रुपये किमतीची जमीन केवळ 300 कोटीमध्ये खरेदी झाल्याचं आणि मुद्रांक शुल्क फक्त 500 रुपये भरल्याचे आरोप पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर होते. या प्रकरणात सुरुवातीला शीतल तेजवानी यांच्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. पुणे पोलिसांनी आता यू टर्न घेतला असून बोपोडी जमीन व्यवहारात अमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांचा कोणताही संबंध नसल्याचं सांगितलं आहे. एकाच FIRमध्ये दोन वेगवेगळ्या जमिनीचे प्रकरणे नमूद असल्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. त्यामुळे शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांना अप्रत्यक्षपणे क्लीन चिट मिळाल्याचं मानलं जात आहे. मंत्री लोढा यांनी परळ येथील KM रुग्णालयाचा दौरा करून रुग्णालयातील अकार्यक्षम व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पाहिले की रुग्णांना नोंदणीसाठी 2 ते 3 तास उभे राहावे लागत आहे. रुग्णालयाच्या डीन डॉक्टर संगीता रावत यांना त्यांनी याबाबत जबाबदारीची जाणीव करून दिली आणि आठवड्याच्या आत सुधारणा झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई होईल असा इशारा दिला. दौऱ्यादरम्यान रुग्ण आणि नातेवाईकांनी अरुंद नोंदणी विभाग, पंख्याचा अभाव, लिफ्टचा सतत बंद पडणे आणि गर्दी याबाबत तक्रारी केल्या. जुनी 2 मजली व नवीन 13 मजली इमारत असूनही मूलभूत सुविधा अपुरी असल्याचं दिसून आलं. रुग्णांना खासगी लॅबमध्ये पाठवण्याचे प्रकारही मंत्री लोढा यांनी डीनकडे उचलले. 556 कोटीची निधी असूनही QR code आणि संगणीकृत नोंदणी व्यवस्था कार्यान्वित न झाल्यामुळे हा व्यवस्थेचा भोंगळ नमुना असल्याचं मंत्री लोढा यांनी नमूद केलं.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील कसोटी मालिकेला 14 नोव्हेंबरपासून प्रारंभ होणार असून क्रिकेट प्रेमींसाठी मालिका विशेष लक्षवेधी ठरणार आहे. गतविजेता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन दक्षिण आफ्रिका विरुद्ध सामना भारतासाठी मोठा आव्हान मानलं जात आहे. न्यूझीलंड विरुद्धच्या अलीकडील मालिकेत झालेल्या चुका पाहता भारतीय संघ यावेळी अधिक सावध रणनीतीने उतरतो आहे. तरीही अलीकडेच झालेल्या दक्षिण आफ्रिका ए विरुद्धच्या अनौपचारिक कसोटी सामन्यात भारताला पराभवाचा सामना करावा लागला, ज्यामुळे संघाच्या तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या मालिकेत कर्णधार शुभम गिल आणि मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे. विशेषतः दोन खेळाडू साई सुदर्शन आणि कुलदीप यादव यांच्यासाठी मालिका करिअरच्या दृष्टिकोनातून निर्णायक ठरणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.